आता शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, तर शेतकरी मित्रांनो, आता PM किसान सन्मान निधी योजनेचाही वीसवा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंट हे अठरा तारखेला मिळणार आहे. खरंच मिळणार काय अशी संपूर्ण माहिती आपण शेतकरी मित्रांनो या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही यूट्यूबवर सुद्धा भरपूर सारे असे व्हिडिओ बघितले असेल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण तारीखसुद्धा सांगणार आहोत की तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजनेचा वीसवा हप्ता व तसेच नमो शेतकरी योजनेचा ही सातवा हप्ता तुमच्या बँक अकाउंटवर कधी जमा होणार आहे, यादीमध्ये नाव कशा प्रकारे बघायचं, त्याची यादी जाहीर सुद्धा झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कारण की शेतकरी मित्रांनो, जर त्या यादीत तुमचं जर नाव नसेल तर तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजनेचा वीसवा हप्ता हे तुम्हाला मिळणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक काम लवकरात लवकर करून घ्यायचं आहे, ते काम कोणतं आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले आपण यादीमध्ये नाव कशा प्रकारचे आपण घर बसल्या आपल्या मोबाईलवरून सुद्धा घर बसल्या आपण यादीत नाव कशा प्रकारे बघू शक-, शकतो संपूर्ण माहिती सांगणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले जर तुम्ही चॅनलवर जर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आता शेतकरी मित्रांनो, आपण घर बसल्या आपल्या या मोबाईलवरून, अ, यादीत नाव कशा प्रकारे बघू शकतो, तर सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो बघू शकता, तर आपण आपल्या प्रकारे अशा प्रकारे मोबाईल राहते. तर शेतकरी मित्रांनो, आता बघू शकता इथं सर्वात पहिले आपलं एक गुगल ॲप्लिकेशन आहे, बघू शकता अशा प्रकारे गुगल ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलवर सुद्धा असं ऑप्शन असेल तर तुम्हाला त्या गुगल ॲप्लिकेशनवर तुम्हाला ओपन करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता की तुम्हाला कळत नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तुमच्या गावाचं नाव सांगा, तुमची यादी गावाची कशा प्रकारे बघायची, तुम्ही मी तुम्हाला जर बघता येत नसेल तर ती यादीसुद्धा मी तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर पाठवून देईल. पण सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो, कशा प्रकारे यादी बघायची हे नीट, अ, ऐका, पूर्ण व्हिडिओ बघा, ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघू शकता की एक PM किसान सन्मान निधी योजनाचा आता बघा ही आता आपण अशा प्रकारे तुमच्या सो-, मोबाईलवर सुद्धा असा ॲप्लिकेशन ओपन होणार आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले इथं तुम्हाला सर्च करायचं, आता बघू शकता की PM किसान सन्मान निधी इथं तुम्हाला सर्च करायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, बघू शकता की आता तुम्हाला इथं टाईप केल्यानंतर तुम्हाला इथं PM किसान अशा प्रकारे सर्च करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता की ही PM किसान सम-, असं अशा प्रकारे मैंने स-, सर्च केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता ही PM किसान सन्मान निधी योजना ही ऑफिशियली साईट आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला इथं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता बघू शकता का बघू शकता की त्याच्या खाली एक PM किसान सन्मान निधी योजना ही गव्हर्नमेंट साईट तुमच्यासमोर ओपन होणार आहे. शेतकरी मित्रांनो, ओपन झाल्यानंतर तुम्हाला PM किसान सन्मान निधी या गव्हर्नमेंट साईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघू शकता की अशा प्रकारे तुमच्यासमोर सुद्धा इंटरफेस ओपन होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, बघू शकता ही PM किसान सन्मान निधीची ही गव्हर्नमेंट साईट आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले इथं तुम्ही लँग्वेज सुद्धा चेंज करू शकता, जी तुम्हाला लँग्वेजमध्ये बघायचं असेल. शेतकरी मित्रांनो, आता सर्वात पहिले बघू शकता की PM किसान सन्मान निधी योजनाचा हे अशा प्रकारे ही गव्हर्नमेंट साईट ओपन होणार आहे.
सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो, आता सर्वात पहिले या साईटवर आल्यानंतर आपला पी एम किसान सन्मान निधी योजनाचा जर तुम्हाला लाभ मिळत नसेल, तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन करायचं असेल तर नवीन रजिस्ट्रेशन तुम्ही अशा प्रकारे करू शकता. शेतकरी मित्रांनो बघू शकता इथं न्यू फार्मर रजिस्ट्रेशनचं सुद्धा ऑप्शन दिलेलं आहे, ते इथं तुम्ही क्लिक करून न्यू फार्मर रजिस्ट्रेशन करू शकता. व तसेच शेतकरी मित्रांनो, जर तुमची ई के वाय सी राहिलेली असेल, अजूनसुद्धा ई के वाय सी झाली नसेल तर तुम्हाला ई के वाय सी सुद्धा लवकरात लवकर कंप्लीट करायची आहे. शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही घर बसल्या ई के वाय सी सुद्धा करू शकता. आता इथं अप्लिकेशन सुद्धा दिलेलं आहे, फंक्शन सुद्धा दिलेलं आहे. तुम्ही इथं क्लिक करून कशा प्रकारे जर तुम्हाला ई के वाय सी करता येत नसेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण ते सुद्धा आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवणारच आहोत. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता आता पी एम किसान सन्मान निधी योजनाचा हे वीस वीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर कधी जमा होणार आहे, लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो. आता बघा पी एम किसान सन्मान निधी योजनाचा ही आपला एकोणीसवा हप्ता. बघा शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनाचा आपल्याला एकोणीसवा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर हे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला शेतकऱ्याच्या बँक अकाउंट जमा झाला होता. म्हणजेच की शेतकरी शेतकरी मित्रांनो बघा फेब्रुवारी महिन्यात जमा झाला होता एकोणीसवा हप्ता. आता मे मध्ये जसं की आता बघा शेतकरी मित्रांनो फेब्रुवारी म्हणजेच की आपला तीन महिन्यांना हे लाभ मिळत असतो, म्हणजेच की पी एम किसान सन्मान निधी योजनाचा हे लाभ हे तीन महिन्यांनी मिळत असतो. म्हणजेच की वर्षाला पी एम किसानचे हे सहा हजार रुपये मिळतात व तसेच नमो शेतकरी योजनाचे आपल्याला सहा हजार रुपये मिळतात. असे दोन्ही योजनांचे मिळून आपला शेतकरी मित्रांनो हे वर्षाला बारा हजार रुपये मिळतात. म्हणजेच की तीन महिन्यांना धरलं तर मे म्हणजेच की शेतकरी बघा जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, मार्चमध्ये आपल्याला पैसे मिळायला पाहिजे होते पण मिळाले नाही, कारण की चार महिने होऊन सुद्धा आपला पी एम किसान सन्मान निधीचा ही वीसवा हप्ता आपल्या बँक अकाउंटला जमा होणार झालेला नाही आहे. आता कधी होणार आहे शेतकरी मित्रांनो बघा मीडियाच्या रिपोर्टनुसार आता बघा पी एम किसान सन्मान निधी योजनाचे अठरा तारखेला हप्ता जमा होणार आहे. बघा हा हो शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कारण नरेंद्र मोदी हे अठरा तारखेला दौऱ्यावरून येणार आहे. बघा अठरा तारखेला तारीख सुद्धा जाहीर होणार आहे, नाहीतर पी एम किसान सन्मान निधी योजनाचाही वीसवा हप्ता तुमच्या बँक अकाउंटला जमा होणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो डिक्लेअर नाही झालेले आहे, कारण की मीडिया रिपोर्टचा अंदाज सांगण्यात आलेला आहे. सर्वात पहिले तारीख जाणून घेण्यासाठी सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो तारीखचं तर काही नाही, पण तुमचा या यादीत नाव असेल, आता ती यादी कशा प्रकारे बघायची शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. जर तुमच्या या यादीत नाव नसेल तर तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी योजनेचा ही वीसवा हप्ता मिळणार नाही. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा ही एकोणीस हप्त्याची यादी आहे आणि ती वीसव्या हप्त्याची सुद्धा यादी येणार आहे. पण तुमचे जे जे काम राहिलेले आहे ते लवकरात लवकर करून घ्या. जसं की ई के वाय सी राहिली असेल, आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक राहिलेला असेल, तसेच बँक कार्डला आधार कार्ड लिंक राहिलेले असेल, लवकरात लवकर करून घ्या. कारण की आता येणारा हप्ता वीसवा हप्ता तुमच्या बँक अकाउंटवर लवकरच जमा होणार आहे, काय अडचण जाणार नाही आहे. शेतकरी मित्रांनो यादी बघायची असेल तर इथं बेनिफिट लिस्टवाले ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता बघू शकता ही बेनिफिट लिस्टचं ऑप्शन आहे, तिच्यावर तुम्हाला शेतकरी मित्रांनो क्लिक करायचं आहे. बघू शकता क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर सुद्धा अशा प्रकारे इंटरफेस ओपन होणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का बघा, सर्वात पहिले तुम्हाला इथं स्टेट निवडायचा, डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे, इथं सब डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे, इथं ब्लॉक निवडायचा आहे, इथं विलेज निवडायचा आहे. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी आपल्याला बरेच शेतकरी असे कमेंट सुद्धा करतात की तुम्ही ही यादी का दाखवतात, कारण की शेतकरी मित्रांनो जर तुमच्या या यादीत नाव असेल तरच तुम्हाला पी एम किसानचा हे वीसवा हप्ता मिळणार आहे. जर तुमच्या या यादीत नाव नसेल तर तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी योजनाचा वीसवा हप्ता मिळणार नाही. लक्षपूर्वक आहे का शेतकरी मित्रांनो. आता सर्वात पहिले तुम्हाला इथं स्टेट निवडायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो सध्या आपण महाराष्ट्रामध्ये राहतो तर महाराष्ट्र निवडायचा आहे व तसेच शेतकरी मित्रांनो आता डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे. डिस्ट्रिक्ट तुमचं जे काय आहे ते इथं लिहायचं आहे, ठीक आहे, इथं सिलेक्ट करायचं आहे आणि इथं सब डिस्ट्रिक्ट सुद्धा तुम्हाला निवडायचं आहे. सब डिस्ट्रिक्ट निवडल्यानंतर शेतकरी मित्रांनो आता तुम्हाला गाव निवडायचं आहे, म्हणजे की तुम्हाला कोणत्या गावाची यादी बघायची आहे. शेतकरी मित्रांनो बघू शकता इथं गावावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जे काय तुम्हाला गावाची यादी बघायची असेल, तुमचं जे काय गाव असेल ते इथं तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो आता बघा सर्वात पहिले तुम्हाला इथं महाराष्ट्र म्हणजे स्टेट निवडायचं आहे, इथं डिस्ट्रिक्ट निवडायचं म्हणजे की तुम्हाला जिल्हा कोणता आहे, इथं सब डिस्ट्रिक्ट निवडायचं म्हणजे की तुमचा तालुका कोणता आहे आणि कोणत्या गावाची यादी बघायची इथं तुम्हाला गावाचं इथं गाव निवडायचं आहे. शेतकरी मित्रांनो एवढं निवडल्यानंतर इथं गेट रिपोर्टचं ऑप्शन तुम्हाला बघायला मिळणार आहे, तिच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो बघू शकता की आता तुमच्यासमोर ही यादी ओपन झालेली आहे, म्हणजे की ओपन सुद्धा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघू शकता ही शेतकऱ्याचे नाव आहे. आता शेतकरी मित्रांनो ही यादी तुम्हाला बघायची आहे, म्हणजे की शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, ही यादी पी एम किसान सन्मान निधी योजनाच्या एकोणीस हप्त्याबद्दल आहे, ठीक आहे. आता हे एकोणीस हप्ता वीसवा हप्ता सुद्धा शेतकऱ्याला मिळणार आहे, म्हणजे की ज्या शेतकऱ्याला एकोणीस हप्ता मिळाला त्या शेतकऱ्याला वीसवा हप्ता सुद्धा मिळणार आहे. पण काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला लक्षपूर्वक नीट ऐकायच्या आहे, म्हणजेच की पूर्ण असल्या पाहिजे. जसे की तुम्हाला ऑलरेडी मी सांगितलं आहे, ई के वाय सी राहील तुमची कंप्लीट असायला पाहिजे, आधार कार्ड अपडेट असायला पाहिजे, मोबाईल नंबर लिंक तुम्हाला बँक अकाउंट असायला पाहिजे व तसेच बँक अकाउंटला आधार कार्डसुद्धा लिंक असणे खूप गरजेचे आहे. जर शेतकरी मित्रांनो हे पूर्ण गोष्टी तुमच्या कंप्लीट असतील तुम्हाला टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही, कारण की आता पी एम किसान सन्मान निधी योजनाचा आहे वीसवा हप्ता आपला अठरा तारखेला आपल्या बँक अकाउंट जमा होणार का? बघा मीडिया रिपोर्टचा अंदाज आहे की अठरा तारखेला जमा होणार आहे, पण आज जे काय ऑफिशियली अनाऊन्स काही झालेलं नाही आहे, ठीक आहे. शेतकरी मित्रांनो तुम्हाला क्लिअर सांगतो, फक्त मीडिया रिपोर्टचा अंदाज आहे की अठरा तारखेला हे पी एम किसान सन्मान निधी योजनाचा हे वीसवा हप्ता जमा होणार आहे असा मीडिया रिपोर्टचा अंदाज सांगण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो अजून तुम्हाला काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल, काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.